शिवराजे फाउंडेशनतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही दत्त जयंतीचे औचित्य साधत संगीतमय शिवमहापुराण कथेचे आयोजन व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन या प्रसंगी जळगाव शहरातील मोहाडी रोडवरील बाबा लॉन्स येथे या प्रसंगी करण्यात आले आहे. शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या माध्यमातून यावेळी या शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून सोमवारी पंचवीस रोजी हरिभक्त पारायण कबीर महाराज अतार किल्ले शिवनेरी यांचे या प्रसंगी कीर्तन यावेळी पार पडले आहे. यावेळी विविध कीर्तनांची मेजवानी या प्रसंगी या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहात यावेळी जळगाव शहरातील नागरिकांना मिळणार असून जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या कीर्तनाला आपली उपस्थिती नोंदवावी असे आवाहन शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी या प्रसंगी केले आहे. तसेच यावेळी बारा ज्योतिर्लिंगांच्या शिवमंदिराची भव्य आरास यामध्ये साकारली असून ही आरास पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणे यावेळी गर्दी या प्रसंगी होत आहे. शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी साकारलेल्या या कीर्तन सोहळ्याचे शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व बारा ज्योतिर्लिंगाचे आरास बघून नागरिकांनी या उपक्रमाचा कौतुक नागरिकांनी या कार्यक्रमाचे कौतुक या प्रसंगी केले आहे. आम्ही या नागरिकांकडून काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. नेमकं शिवराजे फाउंडेशन यांनी राबवलेल्या या उपक्रमाबाबत नागरिक नेमकं काय बोलत आहेत तेच जाणून घेऊयात.
भक्तांचं एवढं प्रेम आहे. ए जीवाची जीवा प्रेम भावाची भावा. आवले अगं माझ्या विठोबाला नको ग नाव ठेवावले. आवली म्हणते तुमचा विठोबा नाही, तुम्हाला लय सांगितलं भजनाला जाऊ नका, आमचा पाहुणा आलाय, घरी थांबा. आवले अगं तुझा पाहुणा तो माझा पाहुणा नाही आवले, तो देवाचं नाव घेतात तेच माझे पाहुणे, तेच माझे सज्जन, तेच माझे सोयरे. त्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे का? नाही लक्षात आलं का अजून? आता मुसलमानांनी घातल्यात माळा, आता तुम्ही ठरवा घालायच्यात का नाही. तुकोबाराय सांगतात, हा लक्ष देऊन नाही का? हा चंदू बाबा तुकोबाराय म्हणले आवले अगं त्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही, तो माझा पाहुणा कसा, मी थांबत नसतो इथं. आवली म्हणली खरं सांगू का, मला लय वाईट आलाय. ए तुम्हीच नवऱ्याला त्रास देता असं नाही, जिजाबाईंनी लय त्रास दिला तुकोबाला. तुकोबाला ही टाळा तुका म्हणतोय आवले तू खरं सांगू का, तू जेवढा त्रास देते ना तेवढा परमार्थाला लय भारी वाटत. आमचं असंच आहे, म्हणजे खरे खोटे, जेवढ्या आमच्या बायका आमच्या रुसत्या तेवढ्या आम्हाला कीर्तनात भारी वाटत. तुम्हाला नाही ना कळत नंतर सांगतो मी, लक्ष देऊन ऐका. थोडं पाहिजे हो प्रपंच आणि परमा. आणि एक सांगू का माय, जेवढं प्रपंचात खोल जाताल ना तेवढं प्रपंच रिटर्न मध्ये दुःख देतो, आणि परमार्थात जेवढं खोल जाल ना तेवढं रिटर्न मध्ये परमार्थ उतार वयात सुख देतो. लक्षात घ्या, हे परमार्थाचं गमक आहे. म्हणून ह्याच्यात जेवढं जाईल, आणि परमार्थ नुसता परमार्थ नाही, साधनायुक्त, ज्याच्या परमार्थात साधना त्याच्या चेहऱ्यात तुम्हाला ओजस रस दिसेल. लक्षात घ्या, शंभर टक्के त्याचा तेज तुम्हाला वेगळं दिसणार. हे सांगायचं तात्पर्य काय, अजिबात तुम्हाला बोर करायला आलं नाही गड्या, थोडं सांगतो फक्त. अहो लय कंटाळा आला आवली म्हणजे त्या काळ्या विठ्याचा मोडदा गेला आणि निघालं हे भजनाला. आता बायकोला माहिती असते ह्याला काय बोलले ह्याला राग येतोय. तुकोबांना राग यायचा विठोबाला बोलल्यावर. विठोबा म्हणजे जीवात होता तुकाच्या. तुका म्हणतो आवले तू काय बोलायचं ते मला बोल, पण माझ्या विठोबाला बोलू नको. आवली म्हणजे मला माहिती त्यांना बोलल्यावर तुला राग येतो, मग एक काम करा म्हणजे जा. गेला म्हणजे काळ्या विठ्याचा मुर्दा निघाले भजनाला. हे निघायचे हे टाळ चिपळ्या मृदुंग घेऊन खऱ्या अर्थानं भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर, घोराड्या डोंगर भजन करायचे. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी, हे अंतकरणातून परमार्थ करायचे. ते काय शेवटी बायको आहे बघा, किती जरी नाराज झाली, किती जरी नवरा पियत असला तरी ती ताट आणून ठेवणारच जेवणाचं समोर. आता तुकोबा तर भजन करायचे, जिजाबाईंना वाटलं अरे जेवला नसेल माझा नवरा, मध्यान्नाची वेळ आली, हे जेवणाचं ताट म्हणून भाकरी घेऊन चालले हवे साहेब. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव सज्जन, भाकरी घेऊन निघाल्या. ए जाता जाता तीन वाटा भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि घोराड्या डोंगर, कोणत्या वाटेने तुकोबा गेले असतील? ए पाना फुलांना विचारलं, पण पाना फुलांनी सांगितलं नाही कुठे आहे तुकोबा. मग खऱ्या अर्थानं जिथं पदस्पर्श झाली तुकोबांची ती माती उचलावी आणि या ठिकाणी आवलीने कानाला लावावी. ए तुकोबांनी भामचंद्र डोंगरावर विठ्ठल विठ्ठल म्हणावं आणि इकडं मातीतून विठ्ठल विठ्ठल आवाज यावा, हे विठोबाचं प्रेम होतं भक्तांवर.
हे तुमचं लक्ष लक्ष देऊन ऐका बरं का. जे काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला म्हणली त्याच्यावर बी विठोबांनी प्रेम केले. म्हणजे नुसता सहज विठ्ठल म्हणेन त्याच्यावर नाही करणार होय. ऐका ऐका, हा सोपं सांगतो गड्या. निघाल्या जिजाबाई पुढे मध्यान्हावर गेल्या आणि काटारचा पायात रुतावा. कथाभाग तुम्हाला सगळ्यांनाच माहितीये, फक्त संकेत येतो दोन मिनिटात हा विषय या ठिकाणी. हे महत्वाचं का सांगतो माय, हे पायात काटा रुतला आणि तेवढ्यात मुखात नाव आलं. या काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला आणि ह्यांना भाकरी घेऊन आली. तेवढ्यात एवढासा छोटासा विठ्ठल समोर उभा राहिला आणि त्याने सांगितलं, आई साहेब बोलवलं का जी मला? आई साहेब सांगतात मी तर नाही बोलावलं. अहो काय बोलणं करता, आता तर म्हणला काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला, मग तुझं नाव काय? म्हणजे माझं नाव विठ्ठल. म्हणले बॉम्ब आणलं तुझं बी विठ्ठलच का? म्हणले त्या विठ्ठलाने तर इट आणलाय. म्हणले त्या काळ्या इठ्याचा मुर्दा गेला. ते विठ्ठल म्हणलं, आई अरे एवढा का रे विठ्ठलाचा द्वेष करती? अरे काय सांगायचं विठ्ठला तुला, आता तुझं बी नाव विठ्ठल आणि तू कस काय आला? म्हणलं गुरं चरत्यात माझी इथं इथं आणि मग नाव ऐकलं वय. हो माझी आई बी मला अशीच म्हणते काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला. मला वाटलं आईचे म्हणून आलो. आणि मग कशाला आला? आई तुमच्या पायातला काटा काढायला आलो आई. आई म्हणते माया पायातला काटा येतो होय तुला काढता. काय बोलणं करता आई राव, लई मोठे मोठ्यांचे काटे या पठ्ठ्याने काढल्या, तुमचं लई किरकोळ आहे, लई किरकोळ मोठ्यांचे काढले. नाव तर सांग. आई तुम्हाला नाही माहिती, तुमच्या तुकोबाला माहिती. अरे तुला तुकोबाई माहिती होय. अरे मग त्याला मीच धाडले, सहज बोलून गेला हृदयातून. लक्ष देऊ नका बारकाईने सज्जन हो. संतांचं चरित्र ऐकल्यानंतर ज्याचं प्रतिकूल प्रारब्ध अनुकूल होतं, हे संतांच्या चरित्रातली ताकद आहे. हे देवाच्या भक्तीतलं प्रेम आहे खऱ्या अर्थानं. अनेक महाराज सायकलीवर बसायची पात्रता नव्हती राव आमची. सगळं पाहुणा रावळा सोडून इकडे आलोय आम्ही. सगळं विरोध करून आज तुमच्या समोर उभा आहे. अजिबात तुम्हाला इमोशनल भावनिक करण्यासाठी उभा नाहीये. पण खऱ्या अर्थानं हे किती प्रचंड त्रास आणि काही गोष्टींना सहन करावं लागतं ना, हे मला माहिती नाही आमच्या लेकरांचं फ्युचर काय. आज बी आम्हाला भजन करणारे कीर्तन करणारे सगळीच माणसं अशी नाही तर हे थोडीफार अशी आहेत, त्यांनी नावं ठेवलीत. आणि खरं सांगू, जगात अशी कुठलीच गोष्ट नाही ती लोक सगळीच त्याला चांगली म्हणतात. एक तरी गोष्ट अशी की लोक त्याला नावं ठेवणार. अहो देवाला नावं ठेवतात, आपण माणसं आहे म्हणल्यावर. त्यामुळे तुम्हाला कोणी नावं ठेवलं तर नाही नाराज व्हायचं नाही. नावं ठेवणे त्याचा धर्म आहे. आपण काय नाराज, तुम्ही नाराज झाले की मग खऱ्या अर्थानं तुम्ही माघार आले, रिटर्न नाही यायचं. एकदा निघाले ना मग सुसाट निघायचं. मेरे अब्बाने बोला कबीर डरने का नाही. कसला बी समाज किती बी मोठा असू दे, किती बी भयंकर समाजात कीर्तन असू दे, जिथं तुझ्या जीवावीन ना तिथं बी रेटा के देणे का डरने का नाही बोला तुम्ही. जे होईल ते होईल. आणि खरं सांगू, ज्याचा देह धर्मासाठी, देवासाठी, देशासाठी आणि समाजासाठी कामाला आला ना, तो गेल्यानंतर जिवंत राहिला. लक्षात घ्या, गेल्यानंतर. अहो हे परमार्थ करतोय आम्ही काय, चंदूबाबा, विकास बाबा, कैलास बाबा, हे काय आम्हाला नुसतेच पैसे कमवायच्यात का? नाही नाही, आमच्या मायबापाला लय अभिमान आहे आमचा. ते आम्ही इथं बसलोत ना, लेकरं वाजवतात ना युट्यूबला कधी हे मायला लई पोराची आठवण आली ना, आमचे विकास भाऊ दिसत नाही, माय लगेच बघते मोबाईल मध्ये. असं बसलेली आई समजा इथं मला कीर्तन करताना माझ्या माईचे डोळे भरून येतात. हा सज्जन हो, हे सोपं नाही बरं का. तुम्हाला वास्तववादी कीर्तन सांगायला आलोय मी. तुम्हाला सगळं माहिती, तुम्ही लय कीर्तन करू गुळून पिलेली माणसं आहेत. वेगळं काय सांगणार आहे आम्ही?
कैलास बाबा, तुमचा सुरेख आणि गोड आणि मधुर आवाज ऐकताना हे कधी कधी तुमची माय तुम्हाला अंगाई गा अंगाई गीत गाऊन झोपवायची. आज तुमचंच गायन ऐकून खऱ्या अर्थानं मायला झोप येत असेल. काय माझा कैलास गाणं गातोय.
जितूभाऊ मराठ्यांनी जे काय आपला प्रोग्राम आयोजन केलेला आहे शिवाजी राजे फाउंडेशन शिवराजे फाउंडेशनतर्फे तर्फे तर जे बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शनाचं जे प्रक प्रयोजन केलेलं आहे ते खूप छान केलेलं आहे.
शिवरा शिवराजे
त्यानंतर इथे जे कीर्तनाचा जो त्यांनी एक नियोजन केलेलं आहे कीर्तन आणि कथेचा, त्यातून एक समाज प्रबोधनाचं काम खूप छान प्रकारे केलेलं आहे. त्यांचं एक कार्य समाजकार्याच्या दृष्टीने खूप छान आहे आणि आताच्या आधुनिक यु युगासाठी व आधुनिक पिढीसाठी खूप महत्त्वाचं त्यांनी जे केलेलं आहे त्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या नियोजनाला एक माझ्याकडून हे हे करतो.
नाव सांगा आपलं.
देवीदास पाटील.
या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा साकारलेला आहे, काय वाटतं आपल्याला?
एकदम छान केलेलं आहे. आम्ही कधी गेलेलो नव्हतो बारा ज्योतिर्लिंग बघायला, पण इथे बाराही ज्योतिर्लिंग बघायला मिळालेले आहे आम्हाला. शिवाजी फाउंडेशन वाल्यांनी खूप छान करून दिलं हे, जळगावच्या लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ज्यांना जाता येत नाही त्यांना इथे हे सगळं व्यवस्थित बघता येत आहे.
काही कीर्तन पण ऐकायला तुम्ही येतोय, काय आनंद वाटतोय? तुम्ही सोबत तुमचे मुलं पण घेऊन आलेले आहेत. आजच्या तरुणाईंना कीर्तनाचा पण लाभ घेऊन येत आहेत, तुम्ही काय सांगा?
आम्ही मुलांना घेऊन त्याच्याकरताच आलेलो आहे. त्यांना कीर्तन काय ते माहितीच नाही आहे आजपर्यंत. आम्ही तर ऐकत आलेलो लहानपणापासून, पण आमच्या मुलांना माहिती नाहीये कीर्तन.
ताई, देखावा बघितलेला आहे बारा ज्योतिर्लिंगांचा, काय वाटलं तुम्हाला या ठिकाणी?
खूपच अप्रतिम केलेलं आहे. शिवराजे फाउंडेशन यांच्यातर्फे हे आयोजित केलेलं आहे, जितेंद्र भाऊ मराठेंनी केलेलं आहे. त्याच्यावर आम्हाला खूप आनंद वाटला हे बघून.
तुम्ही बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलेलं आहे, काय आनंद वाटतो आपल्याला?
असं वाटतंय की आपण कुठेतरी बारा ज्योतिर्लिंग ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या जळगावात हे घडलं हे महत्वाचं आहे.
ताई, दूर दूर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यायला जात जावं लागतं, मात्र शिवराजे फाउंडेशननी अनेक या ठिकाणी देखावे साकारलेले बा ज्योतिर्लिंगांचे, काय सांगा?
त्यांना तर धन्यवाद मानावं असं वाटतंय, कारण शक्यतो कोणाला जाव नाही जमत जावायला, तर त्याच्यामुळे ते इथे पा पाहिलं जात आहे असं वाटतं. मग आपण तिथंच गेलेलो आहे असं.
कीर्तनासाठी या ठिकाणी आला आहात आणि बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा बघितलाय.
कीर्तन म्हणजे ही एक अप्रतिम पर्वणी आहे आणि या पर्वकाळ असा भाऊ आमच्या जितेंद्र भाऊ मराठे यांनी मी आजपर्यंत असा नगरसेवक पाहिलेला नाही की आपलं सर्व जे काही म्हणतात की जोडून या धन उत्तम व्यवहारे, या उक्तीला अनुसरून जितेंद्र भाऊ मराठे हे अप्रतिम असं कार्य करतायत. मागच्या वर्षी त्यांनी इथे एकशे आठ पिंडी पिंडी यज्ञ ठेवलेला होता, त्यामध्ये आम्ही सहभागी झालो होतो आणि सर्व नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद द्यावा.
या ठिकाणी तुम्ही बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा बघण्यासाठी आलात, काय वाटतंय आपल्याला?
असे एकदम अप्रतिम, जितकी त्याची तुलना करू शकत नाही महाराज. हा अप्रतिम देखावे आहेत आणि असं वाटतं की आम्ही बारा ज्योतिर्लिंगांवरच फिरत आहोत असं आम्हाला वाटतं.
नाव सांगा आपलं.
संजय सोनवणे, माऊली महाराज.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.